मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकानं प्रचंड गर्दीच्या रस्त्यावर भरधाव वेगानं कार चालवली. त्यानंतर गंगावेश चौकात दोन रिक्षांना धडक दिली. त्यामुळे रिक्षातील प्रवासी अनिल भोसले जखमी झाले. घटनेनंतर नागरिकांनी मद्यधुंद चालक सहदेव पाटीलला बेदम चोप दिला. अखेर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. या अपघातात दोन रिक्षांचं नुकसान झालंय. आज संध्याकाळी सहाच्या दरम्यान Kolhapur आतील रंकाळा स्टँडच्या दिशेनं भरधाव वेगानं एक कार आली. गंगावेश चौकात त्या कारनं दोन रिक्षांना जोराची धडक दिली. या अपघातात राजू ठोंबरे यांच्या रिक्षातून प्रवास करणाऱ्या पंढरपूरच्या अनिल भोसले या प्रवाशाच्या डोक्याला गंभीर इजा झाली. तर विचारेमाळमध्ये राहणारे राजू ठोंबरे आणि बुधवार पेठेतील महमद खान मुनाफ बागवान यांच्या रिक्षाचं नुकसान झालं. अपघातानंतर नागरिकांनी धाव घेतली. त्यावेळी शेवरोलेट एन्जॉय गाडीचा चालक मद्यधुंद अवस्थेत होता. त्यामुळे संतप्त वाहन चालक आणि अन्य नागरिकांनी कारचा चालक सहदेव पाटीलला वाहनातून बाहेर ओढलं आणि बेदम चोप दिला. सुदैवानं लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी सहदेव पाटीलला जमावाच्या ताब्यातून सोडवून पोलीस ठाण्यात आणलं. या अपघातातील जखमी अनिल भोसले यांना सीपीआरमध्ये दाखल केले, तर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद झाली आहे.